नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याणजवळील वडवली गावात भाजपचे मोहने मंडळ अध्यक्ष आणि वडवली गाव प्रमुख नवनाथ पाटील यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात व उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. नवनाथ पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी एकच गर्दी केली होती. नवनाथ पाटील यांनी आपल्या कर्तृत्वाने सामाजिक व राजकीय क्षेत्रात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. म्हणूनच त्यांचं अभिष्टचिंतन करण्यासाठी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील नागरिकांच्या रांगा लागल्या होत्या. दरम्यान नवनाथ पाटील यांनी येत्या निवडणुकीत नगरसेवक म्हणून निवडून यावे अशी शुभेच्छा भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश सचिव व मोहने मंडळ अध्यक्षा मनीषा केळकर आणि टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर यांनी दिली. त्याचबरोबर वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमही राबवण्यात आले होते.
आज मोहना मंडळाचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे नवनाथजी पाटील यांचा आज वाढदिवस आहे आणि दादांना वाढदिवसाच्या पूर्ण मोहना टिटवाळा आणि टिटवाळा मंडळाकडनं देखील खूप खूप शुभेच्छा. तसंच आज आपण पाहत आहोत की दादांचं कार्य एवढं मोठं आहे की त्यांच्या वाढदिवसासाठी आज पूर्ण मोहना टिटवाळा मंडळातील संपूर्ण कार्यकर्ता आणि जनसमुदाय आज त्यांच्या वाढदिवसासाठी जमला आहे. खरं तर दादांच्या ज्या ज्या इच्छा आहेत त्या मी महागणपती चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत आणि येणाऱ्या कल्याण डोंबिवली महापालिकेत त्यांना आम्हाला नगरसेवक म्हणून बघायचं आहे, ही देखील इच्छा त्यांची पूर्ण हो असं मी या वाढदिवसाप्रसंगी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आमचे गावचे, वडवली गावचे लाडके गावप्रमुख नवनाथ बालाराम पाटील. आता मी नवनाथ बालाराम पाटील म्हणजे माननीय नाही बोलली, कारण माझा मुलगा आहे म्हणून. तर त्यांच्याबद्दल काय बोलायचं, जेवढं पण बोलू तेवढं थोडंच आहे. एवढे कार्यकर्ते म्हणजे आत्ताचे भरारीचे कार्यकर्ते आणि वारकरी संप्रदायाचे पण. मगाशी आपल्या केशव माधव महाराजांनी सांगितले, त्यांची स्तुती केली, पण आता मी तरी काय करू स्तुती? हा?
नाही, लाडक्या काकी म्हणजे लाडक्या पोऱ्याचे लाडक्या काकी.
लाडक्या काकी. नाही का? आमचा म्हणजे सगळ्यात लाडका मुलगा. हा? असा नाही का तो आता या याच्या क्षेत्रात आलाय म्हणून, पण पहिल्यापासून त्याचा एक गुणधर्म असा आहे की जिथं पण दिसू आपण तिथं पायाला तो वाक होय. बस एवढंच बोलेन.
देईल दादांचा वाढदिवस.
शुभेच्छा देण्याच्या आधी सगळा जनादेशच सांगतोय की नवनाथ भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मनपूर्वक ताईकडनं आणि मोहना मंडळ अध्यक्ष म्हणून असेल, पण मनपूर्वक मनापासून शुभेच्छा देते. या शुभेच्छा देताना आज आपल्याला सगळ्यांना एकत्रित झालेलं बघून इतका आनंद होतोय की आपला आनंदच सांगतोय की एकच आवाज, नवनाथ भाऊ. तर माझ्या हेच सांगायचं की मी मागच्या बाईटमध्ये पण सांगितलेलं होतं की नवनाथ भाऊंच्या माध्यमातनं आज आपण खालच्या स्तरापर्यंत पोहोचून जास्तीत जास्त विकासासाठी, वडवलीचाच विकास नाही तर पूर्ण आपण कल्याण आणि मोहना मंडळ या पूर्ण ह्याचा विकास करतोय. तर आज मी नवनाथ भाऊ, आज तुमच्या माध्यमातून एवढंच सांगते की तुम्ही नगरसेवक व्हावे ही आमच्या सगळ्यांची इच्छा आहे आणि आमच्या सगळ्यांच्या मनापासून तुम्हाला येणाऱ्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.